काय ग, किती रुतते हो या हाताला बाई. चल बाई, घेऊन जाते लवकर हे इंधन. सकाळी मग पाणी तापवायसाठी पाहिजे ना आता. थंड्या पाण्यात आंघोळही नाहीत करत वाटत पप्पा, कोणी करतही नाही. चुलीत तर इंधन पाहिजेच. जाते बाई घेऊन.
माय बाई बाई बाई, मंदाराणी इंधनाले आल्या का? ओ मंदाराणी, महलों की रानी, दुख से बेगानी, लग जाए ना धूप तुझे. इंधन आणे रे. कुठून सूर्य निघाला आज? मंदा.
कोण, इमलीताई आहेत काय? हो, ते इंधन संपलं चुलीजवळचं, म्हटलं घेऊन जाते. सकाळी मग पाणी तापवतो आम्ही चुलीवर आणि जास्तीत जास्त स्वयंपाक गिंपाक आमचा चुलीवरच असते ना. आणि ते पोंगे बिंगे तळतात तर ते चुलीवरच असते. गॅस लई कमी वापरतात हे, चुला जास्त आहे ना इथं, मग इंधन लागतेच. झाले का तुमचे कामं?
आमचे काम? आमचे कायचे माय काम होतात. आताच पाणी भरलं, हापशीवर गेलती, पाणी भरलं, लाईनच नाही आज. म्हणलं चला जरसं बाहेरून फेरफटका मारून या, नाही तर घंटाभर टीव्ही पाहिला असता. आज वावरात नाही गेली ना मग, घरी होती म्हणून, नाही तर वावरात गेली तर कायचं माय रिकामपण होते. तुला काय माय, तुला काय माहित माय, तू आली जीवन बाई न्यार, तू काय बापा बंगल्यात राहणारी, फुलाईवर चालणारी, तुला काय माहित बापा वावर काय आहे न काय आहे. वावरातली मजुरी न वावरातली काम तुले काय गट्टात अन तुले काय माहित आहे माय त्याचं. चाल बरं आहे माय बाई, इंधन आणले तुला गे होती ग, राहतं का मग आता आतीस?
इमलीताई, माझंच तर घर आहे हे. मग इथं राहायला काय त्यात नवल? इमलीताई, तुम्ही वावरात म्हणजे आता काय चालू आहे आता वावरात?
कापूस येसणं, कापूस येसणं चालू आहे ना. कोणाचा हरभरा सोंग्याचा असला आपल्या काय सोंग्याला झाला माय, निंद्याचा असला तर निंदो, जो हो का आला त्याला जातो माय. आता सध्या कापूस येसणं चालू आहे बाई.
हो का, बरं आहे, सोपं आहे ते. कापूस वेचणं सोपं असते आहे की नाही? <laughs> ते काय ते पराठीच्या झाडाचा कापूस काढूनच घ्या लागते असा. <laughs> किती भेटते मग तुम्हाला रोज?
आम्हाला? आमचं काय बाई किलोवर असते. हा, रोज रोज नाही हो बाई, कापूस किलो नसते माय बाई, जेवढा किलो असला ते असते. 8 रुपये 9 रुपये किलो चालू आहे.
म्हणजे एका किलो वेचला तर फक्त 9 रुपये का समजा?
तो 9 रुपये किलो असला तो 8 रुपये. माय 1 किलो म्हणजे एकच किलो, 1 किलो कापूस कोणी येतच असते माय. एवढा काय गट उलच काय गटड बरं असेल जातं काय? अहो माय बाई, 80-80, 90-90 किलो कापूस असतो म्हणलं मी माय.
बापरे, मग तर खूप सारा रोज पडते तुम्हाला, आहे ना?
हो, मग का ते काय एका दिवसाचं आहे का माय रोज? आम्हाला तर आदत झाली आम्हाला. काऊ तुला काय माय एवढी चौकशा करायची पडली माय बाई?
इमलीताई, कोणाला येऊ देतात का वावरात? म्हणजे मला येऊ देता का म्हणून तुमच्यासोबत? मी पण येते कापूस वेचायला.
हा, कापूस येचेले? <laughs> माय बाई, ओ my, काळी पडशील ना, सावळी होशील ना. हा? <laughs> वावरातलं काम कसं सोपं दिसलं का तुले? <laughs> इंधनाचा एक तुले लाकूड नाही काढला जाऊन राहिला, मगापासून पाहून राहिली मी. आणि तू काय खाऊन कापूस येशील व? हा? <laughs> तुले काय गरज माय कापसाची? नोकरीवाल्याची बायको तू, मोठ्या लोकांची पोरगी, तुले काय कापूस येचायला जावं लागते माय?
नाही म्हटलं तसं काही नाही, पण आली असती. नाहीतरी आता घरी राहून राहून बोर होते. तर मला येऊ देतील का पण? म्हणजे म्हणजे कोणाच्या वावरात जाता तुम्ही?
आम्ही शांताबाईच्या वावरात. पण बाई आता तुले चाललो किलोचाच आहे, नाही तर कोणता रोजाचा आहे. रोजाचा असला तर मग झामल्या झुमल्या बाया आल्या की मालक कल्ला करते. अन मालकाला काय करणार, ते किलोनच आहे, जितके किलो येशील तितके पैसे. चाललो बाय.
नाही, मी वेचतो ना. हो, मी जेवढा वेचेल तेवढ्याचे पैसे का बरे? तेवढेच तेवढेच पैसे येते माझ्याजवळ, तर तेवढेच खर्चाला कामात पडतात. फोनमध्ये रिचार्ज तरी केला जाते ना. ते इकडे अजून मला दादाला म्हणावं लागेल, मग माझे पैसे मागायला लागतील. त्याच्यापेक्षा मीच मीच माझे पैसे कमावतो, कायले कोणाच्या पुढे हात पसराव नेहमी नेहमी. का हो इमले?
हा, काय हो शांताबाई?
का व रिकामे गावात हिंडून राहिली, पण आज तुला चाल म्हणलं तर आली नाहीस. आ आज दिवसभर साजरा झाला नसता ना कापूस.
अमा येतो ना, सकाळपासून येतो. आज ना खरं ना शांताबाई, मी आरामच केला बाई. लय जीव थकते ना व, रोज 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 वावरात म्हटलं की एखाद्या दिवशी पाहिजे आराम, सुट्टी नाही पाहिजे का व? आ? हं, म्हणून सुट्टी घेतली ना, सकाळी येतो ना. मी एकली नाही येत, सकाळी मला एक सोबती नाही आणतो.
माय बाई, सोबती आण ना माय, मला काय आण, मला तर कमीच पडतात. मा काय दोन दिवसाचं काम एका दिवशी झालं, जाय तिकडे जिकडे न तिकडे. नाहीतरी रोजाचं किलोचंच आहे, रोजाचं थोडी आहे. तुम्हालाही बरं. हा बरं बरं येचान तुम्ही वाले न माई वाली. कोण आहे माय सोबती?
मंदा.
काऊन माय मंदा होतो धंदा? तर मंदाले कापसाला आणून काय करतो तो? ती काय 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 सीताताई करायला जा लागते काय? हा फोटो काढायले, सेल्फी घ्यायले. अमाय कापूस येचेले चांगलं ना. काय इमले तिचं काय हो माय, ते काय बाय बाई, ते काय आले ते माय वावरात जीवरात. नाही म्हटलं शांतताई मी येतो ना, मी व्यस्त ना. हो कापूस वेचायला काय काय हे थोडी लागते त्यात काय, मी व्यस्त, मी व्यस्त आहे, मला कापूस येते ना मी. आई बाई अभि खरंच का?
खरंच मलाच म्हणून राहिले ते. <laughs> कोणाच्या जातान काय बाई बाई, चाल बाई, मग येतो म्हणतो तो, येतो म्हणते माहिती.
हो हो ना शांतताई येऊ द्या ना. म्हणजे मी मी व्यस्त ना, बरोबर असतं ना. मी जेवढा वेचेन तेवढेच पैसे द्या, असं थोडी आहे की बा तुमचं नुकसान थोडी करेन मी काही. नाही तर तुम्ही बाया पाहूनच राहिल्या ना, मग मी तर तोंडानं म्हणून राहिली येतो, येऊ द्या ना मग मला. आ इवले चिमटा घेऊ मला जरसा. आ मी डोक्सीचे खरंच घेतो का व?
<laughs> सपनात ना, सत्यातच हा मंदा खरंच येते तुमच्या कापसाले.
मोबाईल नको आणू बाई संग, नाही तर वावरात बाई तू निरा सेल्फ्या काढशील आणि फोटो काढशील आणि माया नुकसान करशील. साऱ्या बाया मग ते बसतील हे करत, मा कापूस होणार नाही. नाही नाही मोबाईल कमी आण, मोबाईल कशाला आणणार आहे?
अन सकाळून 8 वाजता जावं लागते, म्हणजे 8 वाजता वावरात टच व्हावं लागते, घरून 7 वाजताच निघा लागते. शिदोरी गिदोरी घेऊन ये जो. हा, आता ते जेवायला लागतं, दुपारी भुका लागतात, पाणी आणजो स्वतःच. तसं मीना सांगतेस तुला, आता मीनाला समजा माहित आहे. तू बाय बाई पाहिजे बाई, त्या घरी विचारजो माहित सासरे गिसरेले, नाही तर बाय बाई म्या काही म्हटलं नाही तुले. नाही हो शांताताई, आता मीनाताई येत नाहीत का मग? त्याला तुम्ही नेत नका, येऊ द्या ना मला. मी बी सगळं करतो ना बरोबर. तुम्हाला लोकांना माझ्यावर विश्वास नाही माहिती आहे मला, पण मी वेचतो ना कापूस. चाल ना माय, मी का नाही म्हणतो माय बाई. मला काय जेवढ्या बाया आल्या तेवढ्या कमीच आहेत माय. मा कापूस भर भर उरकते. चाल बाई, आज तर बाई ऐकावं ते नवलच ऐकून राहिलं माय बाई. चाल माय, ये बाई इमले, ये सकाळी ये घेऊन.
पाय जा सरके सीधा घरी जा, जा नाही तर चक्कर येईल. <laughs> शांताबाई हपचपच झाली.
चला ना ताई.
आली का? हो हो हा, चाल चाल, बस कवाडच लावू दे. माय बाई हो, एवढं मोठं भरणं घेतलं का होते, भारी होईल ना. अहो शांताबाईच्या वावरात विहीर आहे ना, विहिरीचं पाणी पिता येते ना.
हो का, मला नाही माहिती. मला वाटलं शिदोरी, मीनाताई तर म्हणत की वावरात जातं तर मग पाणी आणि भाकर दोन्ही न्याय लागते.
हा, पण ते वावरात आहे ना त्याच्या विहीर, म्हणून ज्याच्या वावरात नाही त्याच्या वावरात न्यास लागते माय. जाऊ दे, चाल.
दूर आहे का ताई वावर?
पाय हो माय, आता वावर का गावात असतात का? दूरच आहे. चल, बाया गेल्या निघून, चल. मी त्यासाठी थांबली होती. चल बरं बरं.
हो का, गेले का? तरी तुम्ही लवकर लवकर आवरलं. आज काही कामं राहिले. मग मीनाताईची आई म्हणे राहू दे म्हणे, मला जाऊच नको म्हणत जाय. मीनाताईनं कल्ला केला, काय वावरात चालली म्हणत, बिमार पडशील. म्हटलं नाही, जातो मी.
अहो दे ते भरणं माझोळ, तू इकडे भरणं घेऊन चालता येऊन राहिला, दे माझोळ.
<laughs> भारी झालं मला पण.
अहो आदत नाही ना तुले, नाही तर एवढंसं भरणं काय माय. आम्हाला तर दूरच्या वावरात दिलं तर कॅनाच्या कॅना न्याय लागतं पाणी. काही काही मालक तर पाणी देत नाहीत माय आणून, संगच न्याय लागते, नाही तर बिना पाण्याचं राहा लागते वावरात दिवसभर. मी ना नाही म्हणे तुले नाही.
हा, मीनाताई नाही म्हणत. मामाजीला सांगितलंच नाही, नाही तर मामाजीने कल्ला केला असता. मीनाताई म्हणत मामाजी कल्ला करतील, जाऊ नको तू. पण म्हटलं जातो, काय दिवसभर घरी बसल्यापेक्षा बरं आहे.
हा चल मग माय बरोबर, चल माय, तू कल्ला भेटीन माय बाई, वावरात व्यक्तावर जावं लागते.
हा चला. आता तुम्हाला काय सांगू की मला पैशाची किती गरज आहे. मला फोनमध्ये रिचार्ज तरी टाकला जाते.
माय म्हणलं तर मन झालं पाहून तर नवलच येऊन राहिलं. <laughs> माय वावरात येऊन राहिली हे बाई, हे बाई, माय बाई गावात यायलाच करे जाय, माया घरी येत जाती. आ करे आता तर वावरात चालली खस खस. समय बडा बलवान रे भैया, समय बडा बलवान. चल बाई ये मुले.
आई ग, हाताला रुतते आहे ना हे शांताताई?
आ <laughs> अहो त्या नख्या रुततातच, तुला आदत नाही ना, आम्हाला आदत आहे त्याची, काही वाटत नाही आता रुतले इथं. पहिले पहिले रुततात, तो हात माय कोमल कोमल, तुले काय आले सवय हाय, मग तू आलीस का आले हो माय?
<laughs> नाही शांत ते आज नाहीतरी घरी घरी काय म्हटलं चला सगळे अनुभव असले पाहिजेत. <laughs> बापरे तुमचा तर खूप सारा झाला.
<laughs> येच तुला बी होते येच बरं बरं, त्या बाया बाय किती पुढे गेल्या, तू पात लय मांग हाय, घे चल बरं बरं.
हा, हो हो, मी पण पटपट करून राहिली ना. हो हे निघतच तर नाही असं. हा कापूस याच्यात चिटकतेच आहे ना असा.
अमाय बरोबर घेवा नाही तर शंभड्या वडशीन साऱ्या, अर्धा कापूस त्याला नको ठेवू नक्कीले, पुरा घे काढून. असं बोंडाच्या बोंड वळणं ते कसं करतं हो ते?
हा हे शंभड्या काही बोलतात बाबा हे, हे जे बोलले तर मला समजायला अर्धा जन्म लागेल. हे काय बी रुतते हाताले, अय्यो किती चोर पडून राहिले हाताला. शांतताई किती वाजले?
आ? 10 वाजले असतील काऊन?
बापरे ऊन किती झालं, फक्त 10च वाजले का? किती वाजेपर्यंत वेचायचं आहे?
आता माय बाबा आता तर पातीवर बसली आणि किती वाजेपर्यंत?
येस ना बरोबर आहे, किलोवाली किलोच्या हा ना पाय ना बाया कशा बरोबर येचून राहिल्या का, 2-4 किलोची येस तर का मंदा येच बरोबर आली तर काही मजुरी तर पडली पाहिजे. हो मी पण वेचूनच राहिली ना. काय बाई बाया कशी ओढतात हो, याच्या हाता त्याला काही लागत नाही का, रोतत नाही काय? हे, हे तिकडे हे काय सारं कपडे कसेच्या कसे, हे काय दिलं शर्ट घालून शांतताई मला, जाऊ दे मला सनटॅन तरी होणार नाही, नाही तर पूर्ण काळ काळ झालं असतं. ए म्हणजे कसं तरीच वाटून राहिलं बाई, कमाल बाई या बायाची कसे कामं करतात. जाऊ दे चल चल मंदा, तुझं एक रिचार्ज तरी झालं पाहिजे, कमीत कमी 300 रुपये तरी आले पाहिजेत तुला, म्हणजे फोनमध्ये रिचार्ज तरी टाकला जाईल. फोनमध्ये रिचार्ज टाकतो मी येईल काही म्हणतो आता मला काही म्हणा, मी आता काहीच नाही म्हणू. मंदा रडू नको, बाया पाहतात.
काय झालं व?
काय नाही, येते ना मी पण येते, मी पण वेचते ना.
आ काय म्हणते सरिता? <laughs> तिचं काय माय, तिचं माय नाही बोंड काढायला ते 10 घंटे लावते, 2 किलो येसला तिथे संध्याकाळ लोक तरी उपकार हो माय. <laughs> पाय ना लहान लहान लेकरं बरोबर येसतात त्याच्यापेक्षा.
खाले केलं होती ना बाय बाय, तिच्या बापाच्या घरी मोठे लोक आहे ते, मग काय तो
आता ते आता माहित नाही का आपल्याला, साजरे तोंडावर पडली म्हणून आली, नाही तर मंदा होय ना माय ते कापसाले. माय बाई मंदाचे तर शब्द इकत घ्या लागत बोलायले. आता तर लागे खंदाडी बांधून कापूस येचून राहिली. नवऱ्याचा इंगा होय ना तो, असा तसा आहे ते हा, इचवापेक्षा जास्त इस राहते नवऱ्यात, म्हणून तर त्याला थोपटत राहा लागते, कारण इचू शांत असलेलाच बरा राहते. 100 नागाचं इस राहते ना इचवाच्या अंगात, आणि तो नवरा काय म्हणा मग त्याले आता. आ चल कर माय बाई.
<laughs> शांताबाई बरोबर आहे. <laughs> इचवाच्या नांग्या ठेचलच बऱ्या राहतात माय बाई. <laughs> चला माय बाई, काय करता माय, येचा बरोबर. माय, हे ढेल का जरसं कमी फुटला बाई शांताबाई. हा, तिकडलं लयच फुटलं ना बाई, तिकडूनच लावा लागत होत्या तुम्ही आज बाया. हुकलंच तुमचं. इकून कमी फुटेल आणि इकून बसवलं. आम्ही म्हणू बरंच मग तुम्हाला की तिकून बसू म्हणून.
अहो म्या म्हणलं आता हे कमी फुटलं बरोबर घेसान मग तिकडे हेच नाही उरकून राहिलं तुम्हाला.
अ माय, हे साजरं फुटलं नाही ना, त्याच्यानं मग का बोंड येत नाही ना असं हातात बरोबर. कापूस बाई, माझा फालतू टाइमपास झाला बाई. का हो बाया हो?
हो हो ना, खरंच बाई लय टाइमपास झाला बाई इकडे. ते कोणाच बसायला पुरला होता माय. नाही व, काही टाइमपास गिमपास नाही, मग येच बसा बटा होऊन जाते. ये कोण मुंबईची, कोण म्हणलं कोणाची गोट चालू हे बाई, नाही आली दिसते. कोणा घरची पाहुणी होय माय लागे कापसाले आली.
अ माय बाई, तुम्ही ओळखली नाही का? अ माय, मीनाची देराणी होय ती मुंबईवाली.
नाही माय बाई, माय ती काय आली माय कापसाले? माय बाई व, ती आली का लागे कापसाले? माय बाई लयच व. <laughs>
पाव आता कापूस वेचाले गावात आली तर. पहा ना कशी हिताची आहे, कशी येचून राहिली बरोबर. तसंच मी तशीच फिरून राहिली माय गरगर. एका पराठीचं घेते, दुसऱ्या पराठीचं ठेवते, काय करते काय सांगा माय.
<laughs> सुचत नाही होते बाईले. पाय माय, अहो माय एका पराठीचे पुरे घेऊन घ्या ना. सांग एक इकून बोंड घेते, एक तिकून बोंड घेते. अ माय, मा पातीत काय येतो बस, पाहिलं पातीत घे ना माय, तेच तर नाही भरून राहिलं, चालली माय इकडे. नाही नाही, तुमच्या ह्याच्यात नाही घेत ना. मला वाटलं म्हणजे आपापला आहे का असं? असं का? ठीक आहे, मला वाटलं कुठले घेतले तर चालते का.
अहो मंदा, अशी तास घ्या लागते स्वतःच, दुसऱ्याच्या तासात नाही घुसायचं. तोला लंबासा टांग तास दिसते इन ते मराठीचं, ते चालतू याच्यात, दुसऱ्याच्या याच्यात नको घुसू.
हो का? नाही, हो बरं बरं ठीक आहे. ताई हे घ्या तुमचा कापूस, मी तुमच्या ह्याच्यातला घेतला होता ना, तुमच्या पराठीचा घेतला होता. आबा ठुई ते का बोट घेऊ मी, ठुई ठुई, त्यात काय माय बाई, काही आहे बाई, सांगू माय मध्ये मा पराठीचा घेतला होता. <laughs> पहिल्यांदा आली का बाई कापसाले? का बाबाच्या घरी बी काही गेली नव्हती का? नाही, माझ्या पप्पांकडे नाही, शेतात जायचं कधीच काम नाही पडलं.
अमाय बाई, तिचे पप्पा लय श्रीमंत आहेत, मोठे लोकांची आहे म्हणला. अ बाई, मोठे लोकांची पोरगी आहे ते, ते खायला वावरात माय, वावरात तर तिच्या पायाले माती नाही लागली. आज पहिल्यांदा आली ती आयुष्यात कापूस येचेले. इकडे बी का हो मंदा, इकडे बी काहीच नाही आली ना तू वावरात? घरच्या वावरात नाही गेली काही?
नाही, कधी नाही, आज पहिल्यांदाच आली. म्हणून वा, म्हणून तुला गटत नाही. येच येच येच. माय इतकं झालं का ते बुटकं? माय कोई अशी मग माय येच नाही बरोबर. आमचा पाणी केवढाला झाला? आणि ते बोंड नको सोडू, बोंड कोण सोडून राहिली? माय मला कल्ला करीन ना, बोंड नको सोडू दे. हा, मी नाही सोडलं. काय कुठलं बोंड?
<laughs> अव कापूस म्हणा ना व, काय व तिला काही कळते का व? अव मंदा, एका पराठीचा पुरा कापूस घे ना, सरकी तासानं चाल, दुसऱ्याच्या तासात घुसू नको.
चल व मंदा, चल पाहिजो, गाठोड घेऊन पडशील नाही तर माय बाई. बरोबर ये जो.
हो येते ना. हे आपल्यालाच न्यावं लागते का? कोणी येत नाही का घ्यायला? दुसरं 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 नाही नेत काय आपलं कापूस?
नाही व माय, आपलं गाठोड आपल्यालाच घ्यावं लागते. त्यातलं झाडाला घे ना मोजेलो. मग मोजलं की आपस त्या मालकाच्या हवाली गेलं की तो वावरात ठेव का घरी नेऊ, आपल्याला काय करा लागते. मोजेलो का आपला मोजून घेऊन जाय तिकडे. मग चाललं जाऊ. पाय ना पराठी काय फुटली शांताबाईची साजरी. सकाळी बी मस्त कापूस होते बाई. सकाळ जरसक लवकर येऊ बाई मंदा. सकाळी कसं सकून सकून बरोबर येसल्या जाते. किती म्हणलं तरी उन्हाच्या अगदी जसं हेच ते तरी आता अजून ऊन कमी आहे म्हणलं. माय शेवटी शेवटी तर असं ऊन तपते माय बाई, काय सांगू तुले, तुले काय माहित माय. चल माय बाई चल.
हो उद्या पण यावं लागते ना? हा उद्या उद्या पण. हा लवकर येऊ ना मग उद्या.
हा लवकर आवरजो घर भर. हा घरचा धंदा बरोबर करजो. अन जर सकून लकून उठलं की झालं.
हो आजही मी सकाळीच उठली होती ताई, मी 5लाच उठली आज पण.
असं का? चल मग त्याचं मोजणं सुरू झालं, काटा लागला.
अरे कुणाला लागला काटा? बाई पायात रुतला का? माझ्या पण रुतला होता बाई मगाशी.
अव येडे, काटा लागला म्हणजे काटा रुतला नाही, ते झाडाले काटा बांधला आता मोज्याचा. काटा काटा तागड. चल तुले काय माय डोकं खाऊ मी. चाल बरं चाल माय बाई चाल. काटा लागला म्हणतो ते म्हणते काटा रुतला.
बाई हे नाही आहे, किती पटपट चालता तो. येईल ओझं बिजं होत नाही का हो काही? एवढं मोठं डोक्यावर हे गाठोडं घेऊन चालले. बाई ग माझी मान. चल बाई मी जाते पटकन. अगं आई ग,
आवा, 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 पडली का माय? गाठोड पाडलं बाई न पराठीवर. व आवा मंदा बाई पराठी मोडली ना व. कशी ग बाई हे सांग माय बाई, गाठोड दिलं पराठीवर दिलं बाई टाकून.
हा हो मी पडली याचं काही नाही, याची पराठी मोडली. काय लोक आहेत देवा. आई ग माझं पाय लचकला.
अव थांब थांब मंदा थांब, मी घेतो ते थांब. चल मी घेतो तो गाठोड ततलं. तुला गाठोड घेऊन नाही चालता आलं. ते रुतलं नाही पायात, ते अटकतात ना माझ्या पायात. वावरात चाल नका, तोंडाची गोठ आहे का?
हा, हो ताई, माझ्या पायाला खूपच लचका आला. राहू द्या मी घेते ना माझं गाठोडं.
नाही चाल तू तशी पायला चकला का व. चाल आरामशीर आरामशीर चाल, मी घेतो ततलं तो गाठोड. ये बघ बराबर ये आरामशीर पाहिजो. हा हे मोज जा म्हणलं शांताराम भाऊ, हे मंदाचं होय.
किती किती भरते काय माहित माझा कापूस.
15 किलो येस लाव मंदा.
हा 15 किलो? बापरे खूप खूप वेचला मी. तुम्ही किती वेचला?
आज कमी येसला बिचारे मला. तो आला धुंदी धुंदीत मा कमीच झाला. तो असं बडबड करू करू 85 किलोच येसला. नाही तर 90च्या वर जाते माई. मग 90च्या उभार शेंडी फुटते म्हटलं हमेशा. एवढी पराठी फुटेल असल्यावर तर मग तर बोलायचंच काम नाही. पण आज तो संग राहू राहू 85च भरला बिचारे मा फक्त.
बाई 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 बाई, 85 किलो तरी पण कमी. मी कधी वेचीन 85 किलो? नाही बाबा, 15 किलो वेचेलेच तर मला थंडगार झालं. बस झाला माझा, एवढाच बस झाला. 15 किलो खूप झाला. आता आपल्याला घरी घ्यावं लागते का हा कापूस?
नाही नाही, आता काही वर नाही, दे टाकून चला. आता आपस मालक पायात राहते. घे आपलं शिदोरीन भरणं, चल.
आता पायी जावं लागते घरी?
नाही, तुले मेला आणतो बसेली. चल पाय. नाही तर काय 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 दमनी येते काय?